शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं सावट गडद होत चाललं आहे. मानवी वस्तीच्या अगदी जवळ येऊन बिबट्यांनी दहशत माजवली असून शनिवारी पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गेल्या 15 दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यात 3 जणांना प्राण गमवावे लागले आहेत आणि त्यामुळे ग्रामस्थांच्या मनात संताप, भीती आणि असुरक्षिततेची भावना प्रचंड वाढली आहे. पिंपरखेड आणि परिसरातील गावकरी सततच्या बिबट्यांच्या हालचालींमुळे रात्री घराबाहेर पडायलाही घाबरत आहेत. लहान मुलांना शाळेत पाठवताना पालकांच्या मनात प्रचंड भीती आहे. जनावरांना चरण्यासाठी बाहेर नेणं, शेतात काम करायला जाणं हे सगळं आता जीवावर आलं आहे. ग्रामस्थांचा आक्रोश उफाळून आला असून त्यांनी वन विभागाकडून तत्काळ ठोस कारवाईची मागणी केली आहे. वन विभागाने परिस्थितीची गंभीर दखल घेत पिंजऱ्यांची संख्या वाढवली आहे आणि बिबटे पकडण्यासाठी विशेष पथकं तैनात करण्यात आले आहेत. मात्र या भागात बिबट्यांची संख्या मोठी असल्याने नक्की कोणता बिबट्या नरभक्षक आहे हे ओळखणं वन विभागासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. याच गोंधळात अनेक ग्रामस्थांनी वन विभागावर निष्क्रियतेचा आरोपही केला आहे. दरम्यान सतत वाढत चाललेल्या बळींच्या घटनांमुळे प्रशासनाने अखेर निर्णायक पावलं उचलत नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश जारी केले आहेत. परंतु या निर्णयावरही ग्रामस्थांमध्ये मतभेद आहेत, कारण योग्य बिबट्याला ओळखूनच कारवाई होईल का असा प्रश्न सर्वांच्या मनात निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी यावेळी जाहीर इशारा दिला आहे की जर वन विभागाकडून ठोस आणि परिणामकारक पावले उचलली गेली नाहीत तर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. संपूर्ण परिसरात वातावरण तणावग्रस्त असून लोकांमध्ये एकच चर्चा सुरू आहे, पुढचा बळी कोण? पिंपरखेड परिसरातील हा बिबट्यांचा वाढता सुळसुळाट केवळ एका गावापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर आसपासच्या गावांनाही त्याचा फटका बसत आहे. प्रशासन, वन विभाग आणि ग्रामस्थ यांच्यातील समन्वय आणि तत्परता आगामी दिवसात या भागातील सुरक्षिततेचं भवितव्य ठरवणार आहे.
तुम्ही जाऊन आले का आता निघाले तिकडं? भाऊ, काय परिस्थिती आहे पुढं?
जाऊन आलोय आम्ही.
मग काय वन विभागाचे कोणी लोक आहेत का तिथं?
अजून कोण पण नाही आलेलं.
मग आले तर मग जाऊन पण दिलं जाणार नाही त्यांना.
जाऊन पण दिले जाणार नाही. अहो अवघड आहे. आता 15 दिवसामध्ये 2 घटना, इथं 3 घटना घडल्यात. करायचं काय लहान मुलांनी? शाळेत कसं जायचं?
कोण मग आता पाठीमागेच आपण मोर्चा केला होता कितीतरी त्या.
हो, आता पण खूप वातावरण तापलेलं आहे.
ठीक आहे ना, आता तुमच्या भावना आहे ते आहे ते काय मग तिथं काय
अजून शासनाने किती बळी घ्यायचे? बेड भागात आता या 15 दिवसात 3-3 घटना झाल्यात. अजून किती बळी हवे मग त्यावेळेस शासनाला जाग येईल. आजपर्यंत मंत्री आला नाही, 15 दिवस झालेत, वनमंत्री सुद्धा या ठिकाणी आलेला नाही. आता ही तिसरी घटना आहे.
किती दिवस? अहो, निवडणुकी बहिष्कारच घातला पाहिजे. आज लोकांनी जगायचं का नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
पुढाऱ्यांना गावबंदी केली पाहिजे.
मग आता कुणी पुढारी आलं होतं की इथं आज जाण्यासाठी काय?
पुढारी काय
एक सुद्धा पुढारी इकडे आला नाही पाहिजे. आतापर्यंत मेले होते काय पुढारी? आतापर्यंत दर दिवस पेपरला बातमी असताना वनमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री काय झोपले काय इथं दिवसा मुलावरती हल्ला होतो.
पालकमंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत
ना पालकमंत्री आणि वनमंत्री सगळी येत नाही तवर आहे ना इथं यायचंच नाही, एका पुढे नाही.
पालकमंत्री येत नाही, वनमंत्री येत नाही तोपर्यंत बॉडीला हात लावून नाही देणार. इकडे एकाही पुढाऱ्याने येऊन यायचं नाही, नाहीतर बरं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही.
कोणाला या ठिकाणी येऊन देणार नाही. चला.
चला चला.
चला, एकाही मीडियावाल्यांनी सुद्धा पंचतळ्यावर यायचं, इकडे कोणीच यायचं नाही.
हे सत्ताधाऱ्यांचा पास झाला आता, चला.
नको ना.
मग आता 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 कुठे निघालेत आपण?
पंचतलेवरती निघालोय.
मग रस्ता रोको करणार आहे?
हा रस्ता बंद करण्यासाठी. हा.
नाही नाही, तापलेलं आहे आम्ही. नाही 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 नाही, आम्ही बघतो इथून. आता मग आता रस्ता रोको करायचं
रस्ता रोको करायचा, बंद करायचं.
काय? तुम्हालाही जाऊन दिलं नाही चिडलेल्या लोकांनी.
रास्ता रोको चर्चा झालेली आहे. 10 दिवसापूर्वी जी घटना घडली त्याच्या संदर्भात वनमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांनी यावं असं ठरलं होतं. ते कुणीही आले नाही. त्यांना निवेदनं आम्ही स्वतः जाऊन दिली. त्यामुळं आता रास्ता रोको करायचं ठरलंय. आज जर रात्रीपर्यंत इथं कुणी आलं नाही तर उद्या नॅशनल हायवे बंद करणार आहे असा निर्णय झाला.
आता ते तिकडं पलीकडे जिथं घटना घडली हाच रोड आहे का?
हॅलो.